बेल्हा राजुरी या जिल्हा परिषद गटामध्ये स्नेहल शेळके, स्मिता कनसे हे दोन तगडे उमेदवार आहे. या दोन्ही उमेदवारांचे विविध ठिकाणी फ्लेक्स लागलेले आहेत. आता मतदार कोणाला निवडून देतील आज तर आपण काही सांगू शकत नाही. आपल्यासोबत जर काही युवक आहेत, या युवकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
पेमदारा.
पेमदरा. काय कोणाची इकडे हवा, स्मिता कनसे की स्नेहल शेळके?
दोघांची हवं आहे.
कोण विजय होईल?
विजयाचं आपल्याला काय सांगता यायचं?
एक अंदाज.
अंदाज कसं सांगता, जेव्हा इलेक्शन लागेल तेव्हाच कळेल.
बरं, आता इलेक्शन लागले तर जमा आहे, आता काय चार सात दिवस.
इलेक्शन लागलं म्हणजे इलेक्शन झालं निकाल काय सांगून तो त्याच्यावर कळेल ना आपलं.
बरं, इकडे पाण्याचा पुरवठा कोणी केला?
पण कंस नाही पंकज.
भाऊ काय कोण, काय परिस्थिती?
इकडं पंकज शेटचे आहे.
पंकज शेट. का बरं पंकज शेटच?
त्यांनी दुष्काळ याच्या उन्हाळ्यामध्ये पाणी वाटलं ना, त्याच्यामुळं भावना आहे लोकांची त्यांच्यावर.
आता शेळके, स्नेहल शेळके जे आहेत त्यांचा पक्ष आहे शरदचंद्र पवार. आता दोन राष्ट्रवादीची इथं जर आघाडी झाली तर काय स्मिता कनसेंना फटका बसेल?
काय ते नाही सांगता यायचं एवढं.
भाऊ तुम्हाला काय वाटतं?
कोणाला फटका?
दोन राष्ट्रवादी जर एकत्र आल्या, जे शेळके सर, शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले झेडपीला, तर स्मिता कनसेंना इथे फटका बसेल का?
नाही, त्यांचे जेवढे मतदान आहे तेवढे त्यांना होणारच ना. दोन्ही एकत्र
स्मिता कनसे पुढे राहतील,
राहतील पुढे राहतील,
काय त्याचं कारण?
कारण त्यांनी आपल्याला पाणी दिलेलं आहे, परत सभामंडप दिलेलं आहे, ठराविक काम आहेच ना त्यांचे.
हे युवक म्हणतायत स्मिता कनसे यांचं काम चांगलं आहे. आता दुसरे एक दादा सहकारी, जर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार, तुमचं गाव कुठलं?
माऊली बोला आता. नळावना.
नळवणी. आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे. स्मिता कनसे, स्नेहल शेळके हे दोन नावं चर्चेमध्ये आहे. काय कोण कामाचं, आपल्या संपर्कामध्ये कोण आहे?
अं, तसं अजून तर काही कोण संपर्कात नाहीच, पण हां.
दोघंही संपर्कात नाही. ओळखता कोणाला?
अं, दोन्हींना ओळख.
कोणा कोणाला?
अं, कनसे बी आणि अं, अं, शेळके बी.
शेळके. आता स्नेहल शेळके इकडे अगोदर जिल्हा परिषद सदस्य होत्या, सदस्य होत्या माहिती आहे.
हो हो होत्या.
मग आता त्या पुन्हा निवडणुकीला उभे राहणार आहेत. आणि आपला जो हे आहे कनसे, पंकज कनसे, त्याची पत्नी जिल्हा परिषदेला उभी राहणार आहे. काय कोण विजय होईल एक अंदाज?
अं, नाही, तसा परफेक्ट अंदाज नाही सांगू शकत. नाही.
दोन्हीपैकी कामाचं कोण?
अरे असे ते बोलते.
तसं आता दोन दोन्ही कामाचेच आहेत, तसं नाही <laughs> कामाचे.
अच्छा, दोन्ही कामाचे. आता हे म्हणतायत दोन्ही कामाचे आहेत. जर आपण दुकानामध्ये जाऊया आणि तिथे कोण काय म्हणतंय, शेवटी मतदार आपलं मत मांडतो, तसं होईल असं नाही, परंतु चर्चा ही होत असते. तर आपण या दादांशी बोलूया. दादा, कुठलं गाव?
गाव प्यामदरा.
जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. स्नेहल शेळके, स्मिता कनसे असे दोन नाव आहेत, पैकी कोणाला ओळखता?
दोन्हीला ओळखतो.
कोण कामाचे?
आता काय दोन्ही कामाच्याच म्हणावं लागते.
दोन्ही कामाचे. संपर्कामध्ये कोण आहे?
संपर्कामध्ये आता स्नेहलताई शेळके.
स्नेहलताई शेळके. स्मिता कनसेंचं पंकज कनसे संपर्कात नाही, अजून संपर्क नाही.
नाही, अजून नाही, अजून नाही संपर्क.
बघा, या ठिकाणी स्नेहल शेळके यांच्याबद्दल सुद्धा जनमत चांगलं आहे. आता आपण गावामध्ये जाणार आहोत, गावामधले मतदार काय म्हणतायत, सध्या वारं कोणाचं आहे, चर्चा कोणाची होते आपण जाणून घेऊया.
हो, कसे आम्हाला पाणी पाहिजे.
आता हे जरा दादांना मागापासून ते खूप बोलायचं म्हणतायत, ते बोलण्याच्या तशा मूडमध्ये नाही, पण औषध घेतल्यावर माणूस खरं बोलतो असं म्हणतायत.
हा हा म्हणतात.
आता आपण बघूया स्नेहल शेळके का स्मिता कनसे.
अहो, कंची साहेबांनी कसं काम केलंय. सुनील साहेब माझ्या तिथं अजून त्याचं बोर्ड आहे शेळकेचा, पण शेळकेबाई शंभर टक्के निवडून येणार आहे, मी शंभर टक्के सांगतो.
आता मगाशी म्हणाले कनसे, ते जाऊ दे.
आणि माझी मेवणी उभी आहे, मेवणीची सून उभी आहे, जयसिंग आवटीची पोर उभी आहे, सुप्रिया आवटी.
तुम्ही मगाशी आता ऐका ऐका तुम्ही एक तर थोडंसं तुम्ही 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 एक तर टॉनिक घेतलेलं आहे.
हा घेऊन द्या.
मला एक सांगा,
अहो पारे हा
स्मिता कनसे का स्नेहल शेळके?
सुप्रिया आवटी,
काय म्हणे?
सुप्रिया आवटी.
सुप्रिया आवटी ते निवडणूक लढवणार.
हा अल्ला त्यांच्याच बायबेस कोणाला तिकीट भेटते पा, सुमितला भेटते का सुमितला आवटी भेटते, पण आमची शेळकेबाई तर शंभर टक्के येते.
दारू का पिता?
आमची शे शेळकेबाई निवडून, माझ्या खोलीत बा अजून शेळकेचं बोर्ड आहे दहा वर्षाचा. शेळकेबाई शंभर टक्के निवडून या. हे काळे लागडे मी ज्यावेळी इलेक्शनला ग्रामपंचायतीला उभा राहायचो का
असं दारांनो, आपलं मत मांडत असताना कोणाला निवडून द्यायचं हा तुमचा प्रश्न आहे, परंतु चर्चा वेगवेगळ्या नावाची होते. पाहूया मतदार कोणाला निवडून देतात, चर्चा तर होणारच.
शेळकेबाई येणार.
आपल्यासोबत एक युवक आहे, युवकाला वाटतं भाऊ स्मिता कनसे का स्नेहल शेळके?
कनसे, स्मिता कनसे.
स्मिता कनसे का बरं? स्मिता कनसेच का?
कामं केलेली आहे ना आमच्याकडे.
काय कामं केली?
इथं सहा मंडप केला आहे, इथं रस्त्याचं काम केलंय, परत पाणी बिणी वाटलं होतं आम्हाला त्यावेळेस.
पाण्याचं वाटप केलंय.
हां,
आणि शेळक्यांचं इकडे काही योगदान नाही.
शेळके सरांचं आहे, पण आता सध्या यांचं जरा थोडे चांगलेच ब- बरेच कामं झालेली आहेत.
आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अजून एखादा उमेदवार दिला तर?
ते पक्षाबद्दल नाही, पण माणूस चांगला आहे ना, त्या अं, आम्ही कनसेच मागे.
शेळके येणार म्हण ना.
कनसेच्याच मागे. युवक म्हणतायत स्मिता कनसे, काही जण म्हणतात स्नेहल शेळके.
अरे कंसी काय तुला शेळके कुठे, शेळक्याच कुठे गुजारा लागेल तिथे.
चर्चा तर होणारच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.